उदगीर तालुक्यात काळीज पिळवून टाकणारी एक घटना घडली. गरिबी काय असते हे उदाहरण आवर्जून पहा आणि आपल्या बाजूला जर असे कोणी दिसले तर आईशपथ सांगतो, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तरी मदत करा. उदगीर तालुका हा महाराष्ट्राच्या बाहेर नाही, महाराष्ट्रातला एक तालुका, आपल्या जवळ असणाऱ्या नांदेड लातूरच्या मध्यवर्ती ठिकाणात येणारा हा तालुका. या तालुक्यात वर्ग दहावीला शिकणारं पोरगं उद्या परवा मकर संक्रांत त्यानिमित्त गावाला आलं आणि गावाला आल्यावर बापाकडे हट्ट धरला की मला नवे कपडे, वह्या, पुस्तकं, पेन पाहिजे. बाप अल्पभूधारक, अनेक अडचणी, सोयाबीन गेलेली आहे, शेती अर्धा एकर, त्याच्यातून लेकरं शिकवायचेत. आणि म्हणून बापानं दिलेलं उत्तर की बाळा माझ्याकडे सध्या पैसे नाहीत, आपण पैसे आल्यावर तुला कपडे पण घेऊया आणि तुला वह्या पुस्तकं पण घेऊया. सध्याचे लेकरं जास्त हट्टी. तो दहावीला शिकणारा बालक शेतात जातो. माझ्या ज्या इच्छा आहेत, माझ्या ज्या आकांक्षा आहेत, ज्या मला आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्या माझ्या बापाकडून पूर्ण झाल्या नाहीत, म्हणून तो पोरगा शेतामध्ये असणाऱ्या झाडाला गळफास घेतो आणि स्वतःचं जीवन संपवतो. दिवस ओलांडतो, घरचे इकडं तिकडं फिरत असतात, या ठिकाणी त्या ठिकाणी आपलं पोरगं कुठं आहे, दिवसभर जेवायसाठी आलं नाही, दिवसभर माय किलबिला इकडं तिकडं फिरत राहते, बाप याच्या घरी त्याच्या घरी चकरा मारतो, पोरगं आपलं दिसलं नाही आणि बाप शेतामध्ये जातो. शेतामध्ये गेल्यावर त्या अर्धा एकर असणाऱ्या शेतामध्ये जे झाड आहे त्या झाडाला आपल्या काळजाचा तुकडा म्हणजे स्वतःचा लेक लटकलेला आहे, त्यानं आपलं जीवन संपवलेलं आहे. तो बाप त्या लेकराला झाडावर जातो, तो फासावरून त्या लेकराला खाली सोडवतो, त्या लेकराला शांत पद्धतीनं शेतात झोपवतो आणि त्याच फासाने स्वतःचं जीवन संपवतो. व्यवस्था कुठं चालली आहे? मोठमोठ्या श्रीमंतांना आपल्या पंक्तीत जेवू घालण्यापेक्षा गोरगरिबाच्या मदतीला आपल्याला धावायचे. मी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तरी सांगतो की महाराष्ट्रात गोरगरीब कोणी असो, खऱ्या अर्थाने अडचणी आहेत. आज आपले दिवस बदललेत. तुमच्या लेकाला शिकण्यासाठी अडचणी येत असतील, कपड्यासाठी, शैक्षणिक साहित्यासाठी, तर तुमचा लेक म्हणून परभणीला आपली शैक्षणिक संस्था आहे स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, तुमचा लेक म्हणून तुम्हाला मदत करेल. पण चला, जीवन हे संघर्ष आहे, ते असं सहज मिटू नका. मी वारंवार व्हिडिओमध्ये म्हणत असतो की पालकांनो, आपल्या लेकराला हट्टी बनू नका, त्याच्या प्रत्येक गोष्टी पूर्ण करू नका. कुठली गोष्ट देत असताना त्याला जरासं सबर शिका, कुठली गोष्ट मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो हे शिकवा.
आणि जर नाही तुम्ही हे शिकवलं तर त्याचा हट्टी स्वभाव एक दिवस तुमच्या अंगलट येईल. आज पोरगं बी गेलं, बाप बी गेला. ही गोष्ट लय लांबची नाही, दुसऱ्या राज्यातली नाही, आपल्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे. कसा संघर्ष असेल, कसं त्या गोरीबा गोरगरिबानं जगायचं, हा फार मोठा प्रश्न पडतो. काहीला प्रश्न पडलाय काय खावं आणि काहीला प्रश्न पडलाय काय काय खावं. काही जण दिवसभर पळायलेत, आपल्या पोटाचा घेर वाढला तो कमी करण्यासाठी, आणि काही दिवस रात्र पळायलेत पोट भरण्यासाठी. खरंच त्या अल्पभूधारक शेतकऱ्याची काय व्यथा आहे. मोठ्या पोरीचं लग्न आहे, सावकाराकडून काढलेलं कर्ज आहे, पोराच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आणि बाप या नात्यानं जर आपण आपल्या लेकराला कपडे घेऊ देऊ शकत नसेल, है ना, आपण आपल्या लेकराला पुस्तकं घेऊन देऊ शकत नसेल, तर खऱ्याच अर्थानं त्या बापाला त्याच्या त्या आर्थिक विषमतेचा, त्याच्या त्या गरिबीचा राग आला आणि आपण आपल्या काळजाच्या तुकड्याला ज्या ह्या मूलभूत गरजा म्हणतो आपण, त्या गरजा पूर्ण करू शकलो नाही, म्हणून बापाला देखील खूप वाईट वाटलं. ती वेदना हृदयापर्यंत टच करून गेली आणि बापानं देखील आपलं जीवन संपवलं. पण आजूबाजूला असणाऱ्या गडगंज प्रॉपर्टी कमवणाऱ्या तमाम लोकांना एक विनंती आहे, कोणी एखादा व्यक्ती गेला तो हळहळ करण्यापेक्षा ज्याच्या चेहऱ्यावर दुःख आहे का, प्लीज त्याला साथ द्या. आज आपले दिवस चांगले आहेत, उद्या वाईट येतील हे आपल्या हातात नाही, आणि आपले दिवस वाईट आहेत तर कायमस्वरूपी वाईट राहील हे पण आपल्या हातात नाही. जीवन हे संघर्ष आहे, ते चेहऱ्यावर स्माईल ठेवून जगता येतं, पण काय होतं माहिती आहे का, माणूस मरतो तेव्हाच जेव्हा साला हे जग त्याची कदर करत नाही. तर प्लीज या जगानं कदर करावी. तो मेल्यावर त्याच्या मातीला जाऊन, है ना, दोन मिनिटाची श्रद्धांजली वाहून त्याचं स्टेटस ठेवून त्याच्या आत्म्याला शांती लाभेल. कारण मृत्यूनंतर स्वर्ग नरक कोण पाहिलाय त्यांचं त्यांना माहीत, पण जिवंतपणे माणूस या नात्यानं माणसाशी माणुसकीचं नातं निभवा. काल वैभवी म्हणजे संतोष देशमुख यांची ती मुलगी, तिचं रडणं ऐकलं. जात कोणती असो, धर्म कोणता असो, ज्या बी हरामखोराने त्यांना एवढं निर्घृण पद्धतीनं मारलंय, त्याला भर चौकात मारा. साथ देणार आहे समाजाचे, जातीचे पाठीमागून जर एखाद्या आरोपीला साथ देतील तर त्याही हरामखोरांना मारा. पण त्यापेक्षा जी आजची एक घटना आहे ती पण एक विदारक आहे. ती घटना महाराष्ट्राचं काळीज पिळून टाकणारी आहे. आणि आत्ताची एक घटना तमाम पालकांना, आईवडिलांना, तुमचा मुलगा म्हणून सांगतो, शिक्षणात लेकरांना अडचण येत असेल तर कुठलंही आगाव वाईट पाऊल उचलू नका. तुमचा लेक या नात्याने महाराष्ट्रात सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील. आणखी लय काही मोठं काम करायचे, देवाला एक विनंती आहे, फक्त आपलं आरोग्य जरासं बरोबर राहावं. महाराष्ट्रातल्या लय लोकांच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार आलेत ते नकारात्मक विचार साकार सकारात्मक केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. बापाला आणि त्या लेकाला भावपूर्ण श्रद्धांजली. नैराश्यात वागू नका, लेकरांना समजून घ्या, लेकरांना हट्टी होऊ देऊ नका, हीच पालकांना कळकळीची विनंती. तुम्ही गेलात, आता त्या माईनं कोणाकडे पाहून जगायचं? तिला पहिलं दुःख लेकाचं होतं, सोबत नवऱ्याचं दुःख. तिनं ते दुःख कसं झेलायचं, तिनं तिचा संसार कसा निभवायचा आहे आणि तिनं जगायचं आहे कसं, हे देव जाणे. तरी देखील लवकरच त्या ठिकाणी भेट देण्याची मी, आमचा स्टाफ आणि इतर कोणी मित्रपरिवार जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आपल्या बाजूला जी लोक आहेत त्यांना साथ द्या एवढीच एक विनंती करतो. आज आपले दिवस आहेत, कोणाचे येतील सांगता येत नाहीत, म्हणून इतरांच्या मदतीला धावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.